नमस्कार, रायगड माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत आपल्या मावळचे खासदार माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांच्या समवेत. नुकतंच बारणे साहेबांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. शिवसेनेच्या कडून ती बहु चर्चित आणि एक मोठी अपेक्षित असलेली उमेदवारी होती आणि त्यांच्या उमेदवारीवरती आता नुकताच शिक्कामोर्तब झालेला आहे. आपण कसं वाटतं या संदर्भात?
गेले 5 वर्ष खरं तर मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे आणि कामाची पोचपावती म्हणून पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी शिवसेनेची अधिकृत उमेदवारी पुन्हा 2019च्या निवडणुकीमध्ये मला दिलेली. पक्षप्रमुखांचा मनस्वी आभार व्यक्त करतो. ज्या मतदारांनी माझ्यावरती विश्वास टाकून काम करण्याची संधी 2014 साली दिली त्यांचं देखील मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आपण फार अपेक्षा होत्या लोकांकडे या मतदारसंघामध्ये की म्हणजे शिवसेनेचे खासदार म्हणून असेल किंवा एक वेगळ्या पद्धतीचे उमेदवारी आपल्याला विजयी उमेदवार म्हणून आपल्याकडे अपेक्षा होती आणि त्या अपेक्षेला पात्र आपण संसद रत्न आपल्याला मिळाला. सातत्याने आपण त्याच्यावरती एक मोहर उपटली. ते संसद रत्न ही बिरुदावली जेव्हा मागे लागते तेव्हा काय वाटतं नेमकं?
महाराष्ट्रातला माणूस खरं तर दिल्लीमध्ये जाऊन लोकसभेमध्ये आपली गुणवत्ता दाखवत नाही अशा प्रकारचा एक प्रकारचा महाराष्ट्रीय जनतेमध्ये सूर होता. मी लोकसभेमध्ये गेल्यानंतर लोकसभेचं कामकाज समजून घेतलं आणि अतिशय प्रभावीपणे देशाच्या लोकसभेमध्ये प्रश्न उपस्थित केले. खासदारकीचा निधी खर्च करण्याचा असेल, त्यामध्ये उपस्थिती असेल आणि या माध्यमातून त्या कामकाजावरती आधारित मला गौरवण्यात आलं. गौरवण्यात आलं तर तो एक बहुमान आहे खरं तर. देशातील 543 खासदारांपैकी 10 खासदारांना खरं तर या टॉप 10 मध्ये गौरवण्यात येतं आणि मला त्याच्यामध्ये 1 नंबरचा क्रमांक मिळून गौरवण्यात आलं. त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि शेवट 130 कोटीचं जनतेचं प्रतिनिधित्व देशभरातील 543 खासदार करतात आणि त्या 543 मध्ये आपण टॉप 10 मध्ये येतो, याच्यासारखी गौरवाची बाब कुठली नाही.
आणि नेमकं त्याचाच पक्षप्रमुखांनी सुद्धा त्याचं हे सगळं लक्षात घेऊन तुम्हाला पुन्हा एकदा ती संधी दिलेली आहे. आपण जो आपला एक मी अनुभवलेली संसद नावाचं पुस्तक आपण नुकताच प्रसिद्ध केलं, त्या पुस्तकाच्या पान क्रमांक 54 वरती तुम्ही मांडला तो मुद्दा मांडलेला आहे की मराठी माणूस दिल्लीमध्ये तसा आपली चमक उमटवत नाही, पण तुम्ही ते उमटवण्यामध्ये यशस्वी ठरलात. असं कोणतं काम आहे तुम्हाला असं वाटतं की हे काम माझ्या ह्या 5 वर्षात झालं त्याबद्दल मी निश्चित अभिमानी आहे?
केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक योजना खरं तर मतदारसंघामध्ये राबवता येतात, परंतु त्याचाच एक भाग म्हणून 70 वर्षांनंतर जो आदिवासी पाडा आहे, आदिवासी भाग आहे, त्या ठिकाणी लाईट नव्हती.
लोकप्रतिनिधी त्याच्या मताचा विचार करून त्या योजना राबवतो, शहरी भागाचा, लोकसंख्येचा, मतदाराचा. परंतु त्या दुर्गम भागामध्ये जो नागरिक राहतो तो पाड्या वस्तीवर राहतो, 50 घरं, 20 घरं, 100 घरं, आणि गेले अनेक वर्ष तो देखील माणूस म्हणून आहे आणि अनेक वर्ष त्याला लाईट नाही, पाणी नाही, रस्ते नाही. आणि म्हणून त्या दुर्गम भागामध्ये केंद्र सरकारच्या दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजनेच्या माध्यमातून लाईट पोहोचवली. मी म्हणतो हे काम माझ्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे. आज पाण्याची समस्या पूर्णपणे गंभीर आहे खरं तर. उद्याचं संकट देशावरती ते पाण्यासाठी संकट येईल. लोकवस्ती प्रचंड मोठ्या संख्येने वाढतोय, ग्रोथ वाढतोय आणि या परिस्थितीमध्ये जी धरणं आहेत त्या धरणामध्ये गेले अनेक वर्ष गाळ नैसर्गिक होते आणि त्या पाण्यामध्ये येतो, पावसाच्या पाण्याने वाहत माती येते आणि तो गाळ साठला जातो. मी पवना धरणातला गाळ, पवना धरणाची निर्मिती झाल्यानंतर सातत्यानं 3 वर्ष तो गाळ काढला. 114 क्युबिक मीटर, 1000 क्युबिक मीटर म्हणजे जवळपास 40,000 ट्रक तो गाळ मी लोकसभागातून काढला. हे तर शासनाची यंत्रणा कुठल्या प्रकारची न राबवता तो गाळ काढला. आज पिंपरी चिंचवड शहराला मोठ्या प्रमाणानं पाण्याचा साठा वाढला आणि हे काम मी महत्वाचं केलंय. बाकी मी रेल्वे असेल, रस्ते असतील, पासपोर्ट कार्यालय केले, क्रांतीवीरांच्या चाफेकरांच्या नावाने टपाल तिकीट काढलं.
टपाल तिकीट.
यापेक्षा ह्या सुविधा मिळत राहतात, परंतु सर्वसामान्य माणसाला आपण जे काम करतो ते काम आपल्या मनाला एक सुख देणारं, त्याचबरोबर सर्वसामान्य माणसापर्यंत ते काम आपलं पोचावं या दृष्टिकोनातून मी केलेलं काम मला वाटतं खूप चांगलं काम
आपा, उमेदवारी संदर्भात वेगवेगळ्या चर्चा केल्या जात होत्या, पण तुम्ही अस्वस्थ होतात का या सगळ्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये?
केलं. निश्चितपणे नाही. वृत्तपत्रामध्ये काही जण त्या प्रकारच्या बातम्या पेरण्याचं काम करत होते. खरं तर पक्षप्रमुखांनी मला या अगोदर देखील बोलावून अनेक वेळा सांगितलंय की तुमची उमेदवारी ही कायम आहे, तुम्ही कामाला लागा, मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त संपर्क वाढवून तुम्ही जे केलेलं काम ते मतदारापर्यंत पोहोचवा, हे मला पक्षप्रमुख सातत्यानं सांगत होते. त्यामुळे मला उमेदवारी माझी बदलली जाईल किंवा उमेदवारी मला देणार नाही अशा प्रकारचं कुठलंही वातावरण खरं तर मातोश्रीवरती आणि पक्षप्रमुखांकडे नव्हतं.
काय आव्हान वाटतं तुम्हाला या निवडणुकीमध्ये?
मला या निवडणुकीमध्ये खरं तर मला आव्हान वाटत नाही. मी जवळपास महापालिकेच्या 5 निवडणुका, एक विधानसभा, 2014ची लोकसभा आणि आता 17व्या लोकसभेला सामोरं जात असताना ही एक लोकसभा या निवडणुकीला सामोरं जाते. आपण जर जनमानसामध्ये सातत्यानं एक चांगला विचार घेऊन चांगलं काम जर केलं तर मतदार आणि जनता आपल्याबरोबर राहते याचा अनुभव मला गेल्या अनेक निवडणुकीमधून आहे. याही निवडणुकीमध्ये संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये मी प्रचंड जनसंपर्क ठेवला आहे. 10-10, 12-12 तास मी काम करत आलेलो आहे आणि मला जेवढं जनतेपर्यंत चांगलं काम पोहोचवता येईल तेवढं काम करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मी मतदारसंघामध्ये कुठल्याही प्रकारचा संपर्क तोडला नाही. त्याचबरोबर माझं संसदेतले अतिशय चांगल्या प्रकारचं काम आहे आणि म्हणून जनता हे पाहते. आणि ही निवडणूक खरं तर देशाची निवडणूक आहे, कुणाच्या परिवाराच्या विषयी निवडणूक नाही किंवा कुणाला खासदार करण्याविषयी ही निवडणूक आहे. हा देश कुणाच्या हातामध्ये सुरक्षित राहील त्या दृष्टिकोनातून जनता पाहते. खूप विचार करून जनता यामध्ये मतदान करते आणि देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एक सक्षमपणे सरकार गेले 5 वर्ष काम करते आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना या देशातील जनता पंतप्रधान करण्यासाठी त्यांच्या हातामध्ये सत्ता सोपवण्यासाठी निश्चित इच्छुक आहे आणि त्या माध्यमातून मावळ लोकसभा मतदारसंघामधून माझा विजय निश्चित आहे.
भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेमध्ये तसा समन्वयाच्या संदर्भात कसं वाटतं तुम्हाला की तो राहील या मतदारसंघामध्ये त्यात ठामपणे?
गेले 4-4.5 वर्षे खरं तर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेमधला दुरावा होता, हे नाकारून चालणार नाही. परंतु देशहितासाठी दोन पावले मागं घेऊन या युतीचा निर्णय दोन्ही पक्षांनी घेतलेला आहे. त्यामुळं कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता, तो भारतीय जनता पक्ष असो किंवा शिवसेनेचा, आपला युग करणार नाही, कारण ही निवडणूक देशाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे सगळे हेवे दावे निवडणुकीपर्यंत बाजूला ठेवून एकसंघ होऊन भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेने ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या माध्यमातून मला वाटते की सगळे कार्यकर्ते एकजीवाने काम करतील.
तर हे होते आपले खासदार श्रीरंग बारणे, ज्यांनी लोकसंपर्क ह्या जोरावरती ह्या मतदारसंघामध्ये सतत लोकसंपर्क ठेवलेला आहे आणि एक उत्कृष्ट खासदार म्हणून आणि आपल्या कामाची मोहर त्यांनी संसदेच्या कामकाजावरती उमटवली आहे. त्यातूनच संसदरत्न नावाचे एक चांगलं असं बहुमानाचे बिरुदावली त्यांच्या मागे लागलेली आहे आणि ह्या सगळ्या संचित बरोबर घेऊन ते आता ह्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. या सगळ्या वाटचालीवरती रायगड माझ्या आपण शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.